आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पोलीस पाटील संघटनेचे आमरण उपोषण सुरू असून पगारवाढीसह नूतनीकरण बंद करण्यात यावे या व अशा विविध मागण्यांसाठी सध्या आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पोलीस पाटील संघटनेचे आमरण उपोषण सुरू असून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. पोलीस पाटील संघटनेला भेटून विविध राजकीय पक्षांनी व विविध राजकीय संघटनांनी तसेच विविध नेते मंडळींनी भेटी देऊन आपला पाठिंबा दिलेला आहे. तसेच पोलीस पाटील संघटनेनेही महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री तसेच अनेक मंत्री यांना भेटून आपल्या पगारवाढीसह नूतनीकरण बंद करण्यात यावे व यासह विविध मागण्यांचे निवेदन देऊन आपल्या मागण्या केलेल्या आहेत. तसेच पोलीस पाटील संघटनेने संबंधित गृह खात्याचे सचिव, अर्थ खात्याचे सचिव यांना भेटून देखील आपल्या पगारवाढीसह विविध मागण्यांचे निवेदन दिलेले आहे. सध्या या आमरण उपोषणास पाठिंबा वाढत आहे.